राम को खिलाऊंगी.
माखन मिश्री मैं तो राम को खिलाऊंगी.
मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. बर का, भगवंत जर येणार तर मी माझं अंगण सुंदर पद्धतीने सजवणार. एवढंच काय तर भगवंत ज्यावेळेस माझ्या कुटियेमध्ये येणार त्यावेळेस मैं तो रुची रुची भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगी, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. माझे जन्मोजन्मीचे सारे पाप मिटणार. आणि एवढंच काय तर राम आएंगे तो पालना झुलाऊंगी. भगवंत जर येणार तर मी पाळणा त्या ठिकाणी हलवणार. प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे. राधा आणि कृष्ण संगतीमध्ये येणार, सुंदर असं येणार. माझी कुटिया त्या ठिकाणी काय होणार बरं? भाग्यवंत होणार, माझा जन्म सार्थक होणार. भजन चालू शबरी मातेचं, गुणगान शबरी माते शबरी मातेचं, कारण गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. देवाचं गुणगान फार सुंदर आहे, पण ऐका, गुणगान त्याचं गावं ज्याचं गुण गाण्यासारखं, ज्याचे काही गुणच नसतील त्याच्या गुणाचं गायन करून काही फायदा नाही. आता महाराज मंडळीला गायन येतं, बरोबर आहे ना? यांनी जर कंटाळा करून गायन केलं तर ते गायन उत्कृष्ट होईल का? नाही होणार. आता या ठिकाणी दोन दोन मृदंगमणी आहेत, तीन तीन आहेत. किती आहेत? तीन तीन आहेत. आता तिघांमधून जर कोणी कोणी म्हणू लागला आम्ही श्रेष्ठ, दुसरा म्हणू लागला मी श्रेष्ठ, आता तिसरे आमचे आनंद महाराज म्हणू लागले मी श्रेष्ठ, तर चालेल का? हा नाद ब्रह्म आहे ना, याचा आनंद हा वाजला की आनंद कुणाला होतो? देवाला. पण हा मृदंग वाजवणंही काही सोपं, कितीतरी दिवस प्रॅक्टिस करावी लागते, कितीतरी कष्ट सहन करावं लागतं. हाताची बोटं काय होतात? रक्त निघतं, कितीतरी त्यांना त्रास होतो. पण ऐका ना, काय काही जण याला काय म्हणतात, हे कातळ वाजून कुठे जगाच्या मालकाची प्राप्ती होते का? जो असं बोलतो ना त्याने हे कातळ वाजून दाखवायचं. आणि मग कारण गाता येईल तैनेची ज्याला गाता येतं त्याने जर गायन केलं तर ते सगळ्यांना आवडतं ना. ज्याला गाता येतच नाही त्याने जर गायन केलं तर इथून उठून गेल्याशिवाय आपण राहणार. विठ्ठल विठ्ठल. शबरी मातेने त्या ठिकाणी सुंदर पद्धतीने आयोजन केलेलं होतं आणि खरोखर एका दिवशी त्या ठिकाणी कोण आलं बरं का? राम प्रभू आले. कोण आले? राम प्रभू आले. शबरी मातेची त्यावेळेस अवस्था फार खराब झालेली होती. हातामध्ये काठी आली, कंबर त्यांचं वाकून गेलं, अगदी त्यांची अवस्था खराब झालेली होती. लक्ष्मणाने सांगितलं, काय सांगितलं बरं का माई? काय म्हणतात लक्ष्मण? माई, तुमच्या झोपडीमध्ये कोण आलंय ही जरी तुम्ही. शबरी माता सांगते की अहो अहो थांबा, मी रांगोळी काढलेली आहे, ही रांगोळी माझ्या श्रीराम प्रभूंसाठी काढलेली आहे, तुम्ही जर चालून आलात तर ती पुसली आणि आता माझी अशी अवस्था नाही की मी पुन्हा ती रांगोळी काढू शकते. श्रीराम प्रभू सगळं बघत होते, दृश्य आपल्या डोळ्यांनी बघत होते आणि लक्ष्मणाने सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी भेट देण्यासाठी अयोध्या नरेश प्रभू श्री रामचंद्र आलेले आहेत. हाताची काठी.
जब मेरे राम जी का आवन होगा, सबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, सबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. आएंगे रघुनाथ जी आसन पे बिठाऊंगी, मीठी मीठी बेर अपने हाथों से खिलाऊंगी. आएंगे जब रघुराई आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा.
आएंगे रघुनाथ जी उन्हें आसन पे बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. ओ साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, बर का, शबरी की कुटिया का पावन होगा. शबरी मातेची कुटिया काय झाली बरं? पावन झाली. कारण रघुवंश कुळाचे प्रभू श्रीरामचंद्रांचे काय लागले त्यांच्या कुटियेला? चरण लागले. चरण स्पर्श त्यांची कुटिया झाली, पवित्र वातावरण झालं. आणि मग प्रभू रामचंद्र म्हणतात की शबरी, मला फार भूक लागलेली आहे, जर तुझ्याकडे खाण्यासाठी काही असेल तर मला दे. शबरी माता म्हणते, देवा मी वनात राहते बाबा, मी जंगलात राहते, बोरांशिवाय माझ्याकडे दुसरं काहीही नाही. बोराचं द्रोण अन्न शबरी मातेने देवाच्या हातामध्ये दिलं. देवाने ती बोरं उचलली आणि म्हणतात की शबरी, ही बोरं कुणाची तरी उष्टी आहे. त्यावेळेस शबरी माता गोड उत्तर देते, देवा ही बोरं दुसरी तिसरी कुणाची उष्टी नाही बाबा, ही बोरं मी स्वतः माझ्या दातांनी चाखून चाखून आणलेली आहे. जी गोड आहेत ती देवा मी तुझ्यासाठी आणलेली आहे. हे ऐकून अजून प्रेमाने प्रभू रामचंद्र ती बोरं खाऊ लागले. त्याच्यातली थोडी बोरं लक्ष्मणाला दिली, पण लक्ष्मणाने ती खाल्ली, कारण लक्ष्मण प्रभू रामचंद्रांचं आणि त्या ठिकाणी शबरी मातेचं प्रेम ओळखू शकले. ज्या ठिकाणी प्रेम असतं ना त्या ठिकाणी देव येत असतो. रामप्रभू त्या ठिकाणी भिल्ल जातीच्या मुलीकडे गेले. लक्ष्मणाला प्रेम समजलं नाही, म्हणून लक्ष्मणाने ती बोरं खाल्ली नाही, बाजूला फेकून दिली. कारण भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी.
तया माझी
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई आणि प्रेमाविन नाही समाधान. या जगामध्ये प्रेमाशिवाय या देहाला समाधान नाही.
समाधान
प्रेम करावं माणसानं, पण कसं करावं? जसं राधेने कृष्णावर केलं, बरोबर ना? शबरी मातेने प्रभू रामचंद्रांवर केलं, त्या ठिकाणी नामदेवांनी देवावर केलं. प्रेम असं असावं. आपलं प्रेम आपलं कॉलेजचं टाइमपास प्रेम नाही. देवावर प्रेम जर करायचं असेल ना तर प्रेम करण्यासाठी देव आहे. कारण या जगामध्ये दुसरं तिसरं आपलं कोणीही नाही. या जगामध्ये कभी चोरी लालच का जीवन में ना करियो व्यवहार, जीवन के दिन चार. संतों की वाणी है वेदों का ये भेद, जिस थाली में खावो उसमें करो ना छेद. ये सार जो जाना हो गया उसका बेड़ा पार, जीवन के दिन चार. कभी चोरी लालच का जीवन में ना करियो व्यवहार, जीवन के दिन चार. जीवनाचे दिवस किती आहेत बरं? चार आहेत. मग त्या चार दिवसांमध्ये काय करावं तर ऐका. नरदेह दुर्लभ जाना,
नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा. शत वर्षाची गणना, शत वर्षाची गणना, शत वर्षाची गणना, शत वर्षाची गणना. त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव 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 म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव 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 म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये यातना. वासुदेव म्हणा.
टाळी वाजवा एकदा जोरदार. हा नरदेह काय आहे बर का? दुर्लभ आहे. म्हणून देवा या नरदेहामध्ये तू मला जशा अवस्थेमध्ये ठेवशील मात्र तुझं भजन माझ्या हाताने होऊ दे. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे, ठेविले आनंदे तैसेची राहावे.